आजच्याला करायचं होतं आखाड निवात आणि ही पोळी मी लाटलेली आहे. कशी लाटली मित्रांनो, सांगा कमेंट करून. शुभ सकाळ मित्रांनो, माय जर्नीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळच्या वाजल्यात 9. मित्रांनो, बाहेर येऊन बघितलं तर बारीक पाऊस चालू होता. आधीच उठायला उशीर झालता, त्याच्यामुळे पटापट दात घासून घेतलं, करून फ्रेश झालो. मित्रांनो, पूर्ण हॉल झाडून घेतला, पण कचरापेक्षा घरात केसच जास्त होती. म्हणलं कुणाची केस गळतात सांगा लवकर. केस कुणाची का गळलेली असाना, पण आपलं कचरा भरायचं काम नियमाने करून टाकलं. चहा चपातीचा नाश्ता केला. नाश्ता करताना वेगळीच गंमत झाली. माझा हा खराब मोबाईल झालता. शेजारी पप्पा म्हणले एखादं पीक लावून तुला मोबाईल घेऊ. त्याच्या आईला हसाय आलं. अगं मी नाही घेणार तर कोण घेणार? म्हणलं कशाचा मोबाईल घेता, असंच आशाला लावता मला. आमच्या इकडं आखाड महिन्यातलं निवद करतात का नाही मला नाही माहीत, पण आमच्या इकडं आखाड महिन्यात देवांना निवद दावतात. म्हणले पुरणाचं गोळं भरून ते मी पटापटा लाटून घेते. म्हणल्या तू निवद लाट, मी भाजते. म्हणलं चालतंय. माझा निवद इतका गोल आलता ना, त्याच्यामुळे मला कॉन्फिडन्स आलता. म्हणलं आता घरातला स्वयंपाक जमतोय मला सगळा. आई साहेब म्हणले आता एवढं एक काम कर, निवद भरून ठेव. मग तुमच्या इथं किती निवद करतात देवांना? आमच्या इथं 50 केल्यात. बागेतून लिंब तोडून घेतली. वटी भरण्यासाठी लिंब लागतात आई म्हणाली आणि पिशवीत आणून टाकली. म्हणलं विसराय नको. आईचं एक काम हलकं होईन म्हणून मी घर झाडायला घेतलं. म्हणली आता सगळ्या देवांना निवद दावलाय, आता स्वामींना एक निवद दाव आणि एक अगरबत्ती लाव. हे डेकोरेशन बनवण्यासाठी मला तब्बल 6 दिवस लागले होते. देवाला निवद दावल्याशिवाय जेवता येत नाही असं आईसाहेब म्हणाले, म्हणून देवाला निवद दावला आणि मग नंतर जेवायला बसलो. मग त्याच्यानंतर मी आणि पप्पा एकत्र जेवायला बसलो. 2 एकरात आलती 2 भोपळ्याची झाडं, त्याला चांगली फुलं लागली होती. म्हणलं त्याला झाडावरती सोडलं तर भोपळं बी लांबतील आणि फुलं बी लागतील. एकटा सीताफळ खात बसलो होतो TV बघता बघता. माझ्या जोडीला आईसाहेबसुद्धा आल्या सीताफळ खायला. पाण्याची बाटली घेऊन निघालो पाणी आणायला. वरती आलो तर खरं, पण नळाला पाणीच नव्हतं, म्हणून मी गाडीवरती निवांत बसलो. पाणी चालू करायची जिम्मेदारी असती ती माणसं आली, पाण्याची जिम्मेदारी असती ती माणसं आली आणि म्हणाली दुसरीकडून पाणी आणा. गावापासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या पाण्याच्या प्लॅन्टवरती निघालो पाणी आणायला. आम्ही भरली आणि आम्ही निघालो घरी. ह्या बाटलीमध्ये कमी पाणी असतं म्हणून ही बाटली न्यायला लागते. शेजाऱ्यांनी दिली ती आम्हाला बिर्याणी, मग मी एकट्या कसं खायचं म्हणून आईसाहेबांना थोडी दिली आणि मी थोडी घेतली. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आणि राहिला प्रश्न भावाचा, भाव गेलता त्यांच्या घरी जेवायला.